有人，
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आज बघा थोडीशी आजची मॉर्निंग स्पेशल वाटायला मला. वातावरण एक नंबर झाले, दहा वाजल्यात पण <laughs> साडे साडे नऊ वाजल्यात, पण वातावरण बघा सहा वाजल्याने किंवा सात वाजल्याने वाटायले. आज आहे संडे आणि संडेचं मम्मी सगळ्यांसाठी आता जेवण बनवले. आता आम्ही सगळे बसणार आहे जेवायला, कारण की सगळ्यांना लागल्या भूक. सगळीजण इकडे बघा, अतुलचं काय सुरू आहे, पोटाला मोबाईल पुसायचा. या जेवायला तुम्ही पण. आज मस्तपैकी स्पेशल मटकीची आमटी केली आहे विथ लिंबू, मिक्सचर आणि शिरा, रोटी, चपाती. चला हेवी ड्रायव्हर बघा कशी गाडी चालवायला.
उभं झालंय उभं.
हा हा काय गाडी आहे.
घाटातनं गाडी चालवताना कसं चालवतो बघा.
तर रात्रीचे आठ वाजल्यात आणि ह्यांचं बघ मी वर येऊन बघतोय तर काम अजून चालू होतं. तर आणि मला बाळाचा रडल्याला पण आवाज आला. समोर तुम्हाला दिसते बाळ बसले आणि किती रात्र झाल्या बघा. तर बाळ रडायला आले कंटिन्यू. मग म्हणलं खाली जाऊन काय तर आपण त्यांना देऊन येऊ. तो गाईज तर आता ते बाहेर अजून काम सुरू आहे, तुम्ही बघितलं आता. तर मी त्यांच्यासाठी केळी द्यायला चाललोय आणि विचारणार की लहान बाळाला दूध पाहिजे का. मग दूध त्यांनी म्हणले आणा, तर त्यांना दूध पण देऊन येणार. तर केळी द्यायला गेल्यानंतर मला समजलं की अजून ह्या साईडला चार पाच मुलं लहान होती. मग ही केळी मी त्यांच्या हाती दिले जे केळी खाऊ शकत होते, तर त्यांना केळी दिले आणि विचारलं त्यांना की लहान बाळ रडते तर दूध देऊ का गरम करून. मग त्यांनी म्हणले हो आणा, म्हणजे हिंदीमध्ये बोलले त्यांनी, मी मराठीत तुम्हाला सांगावले. मग लगेच मी सियाला घेतलं आणि मग म्हणलं चला पटकन आता दूध देऊया. त्यांनी म्हणल्यात तर पटकन आणून देणं आपलं काम आहे. मग मम्मीने पण लगेच पिशवीतलं दूध गरम करायला ठेवलं. दूध आता गरम केले मम्मीनं, आता मी त्यांना देऊन येतो. म्हणजे ते बारके लहान बाळ आहे तीन चार जण, मग त्यांनी बसल्यात लय उशीर झाला, जेवण भूक बीक लागली असेल ना त्यांचं, आणि कंटिन्यू काम चालू आहे सकाळपासून, सकाळी सातपासून. आता हे दूध देतो म्हणजे त्यांना जरा आधार होईल घरी जाऊसपर्यंत लहान बाळांना. चला आता केळी पण दिली, आता हे दूध देतो. तुम्ही बघितलं बाळ किती रडायला लागले आणि हे सगळी पूर्ण फॅमिलीच आहे म्हणजे त्यांची. आता लहान बाळ त्यांनी घरी ठेवून येऊ शकत नाही ना, बघा तिकडे खेळायला लागल्यात लहान बाळ. तिकडे चौघ पाच चार जण आहेत आणि इकडं हातात लहा एकदम छोटंसं बाळ आहे.
ऐका, इथे एकदम छोटंसं बाळ आहे आणि त्यांची मम्मी पप्पा काम करायलात, मग तरी ती शहाण्यावानी कशी बसल्यात बघा. तर थोड्या उशिरानं मी बघितलं तर बाळाला दूध पाजायचं चालू होतं आणि जसं दूध पाजलं तर बाळाचा आवाज पूर्णपणे बंद झाला, म्हणजे एकदम शांत झाला. म्हणजे खरोखर त्याला भूकच लागली होती. ते कसं आहे, रडूनच सांगते ना, त्याला काय बोलता येत नाही. त्यामुळं हे बघा दूध समोर पाजायला लागले ती छोटीशी मुलगी. चला आता मन समाधान झालं एकदाशी, कारण की बाळानं दूध पिलं आणि शांत पण झालं बाळ.